अशोकराव गोपाळराव बोबडे देवाचे लाडके भक्त, स्वामींचे लाडके भक्त, आई अंबाबाईचे भक्त, स्वामींचे लाडके भक्त, श्री खंडेरायाचे भैरवनाथाचे लाडके भक्त. लाडके भक्ताकडून तुम्ही लय घेऊ नका. आज स्वामींच्या चरणी बर का आमच्या अशोकराव गोपाळराव बोबडे साहेब बर का, आहे का नाही सरपंच आहेत का? वा वा वा, मग सरपंच साहेब लय नको आपल्याला, लय नका घेऊ, दोन हजार नोट बंद झाली आहे का नाही? फक्त बरं चालतं, ठीक आहे, एकशे एक रुपयाच फक्त घ्या. चला या अंबाबाईसाठी स्वामींच्यासाठी आणि आली ग नंदकुमार यशवंतराव बोबडे बर का, नंदकुमार यशवंतराव बोबडे देवाचे लाडके भक्त बर का, स्वामींच्या चरणी अंबाबाईच्या चरणी त्यांच्याकडून वेळे नको, जसं त्यांनी एकशे एक रुपये दिला तसं तुम्ही बी एकशे एक रुपये द्या. आहे का नाही? आले आले ग गोंधळा. आदिशक्ती श्री स्वामी समर्थांचे भक्त आमचे लाडके बर का महाराज, सांग महाराज जे तुम्हाला स्वामी काय बुद्धी देतील त्याच्या बरं का चरणी अर्पण करा, आम्ही तुम्हाला मागू शकत नाही. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आणि आली ग गोंधळ.
आमच्या थोडक्यात चव्हाण मावशी म्हणतात, थोडक्यात चव्हाण आत्या, तुळजापूरच्या आई जगदंबा प्रसन्न त्यांना, आहे का नाही? आणि स्वामींच्या चरणी यंदा गावकी तुमच्यावर आहे. <laughs> मग आता ती आज थोडक्यात म्हणायचे बीबीचे थोडेसे मालकच म्हणायचे नाही का, मग त्यांच्याकडून लई घेऊन आला, लई लोक दोनशे घ्या, बाकी कोणी एकशे रुपये त्यांच्याकडून दोनशे घ्या, जोडीचं आपलं माणिक मामांचं आणि आपल्या चव्हाण आत्याचं. आले आले का गोंधळा. चिरंतन दत्त स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ मठ बिबी बर का, आता मठ म्हणजे बिबीच मठ आहे बर का. चिरंतन स्वामीच्या नावानं, स्वामी समर्थाच्या नावानं या बिबी गावामध्ये आज स्वामींच्या चरणी जगदंबेचा कार्यक्रम झालेला आहे. श्री खंडेरायाचा भैरवनाथाचा गोंधळ मांडलेला आहे, जागरण मांडलेलं आहे. तेव्हा आज स्वामींच्या चरणी ज्यांची कोणाची इच्छा असेल तर स्वामींसाठी लई नाही म्हणतात ना, थेंबे थेंबे तळस असतं, आहे का नाही, खडा खडा पडत होतो. तर आई जगदंबेसाठी, भैरवनाथांसाठी, श्री खंडेरायासाठी स्वामींच्या चरणी कोणाला द्यायचं असेल तर भक्तिभावाने द्या, नाव गावाचा उद्धार करा आणि त्या नावा.